मम्मीची खूप दिवसापासून बाळूमामाला यायची इच्छा होती. ती बाळूमामांची मालिका रोज बघते आणि तिच्यामुळेच आज आलोय आम्ही. कर्नाटकचा एरिया सुरू झालाय ना आता? हा की कुठं कुठून लागते?
हा,
तिकडे सोलापूरकडून पण लागतंय ना?
हे बाउंड्रीच एरिया आहे मला वाटतं कर्नाटक. भात आहे, गवत आहे, गवत आहे.
गवत आहे. हे बघा, हा बघा, आणि भात लावणी करून आलाय.
अगं ऊसात, अगं अगं ते भातासारखं दिसतंय.
आणि फायनली आपण मंदिरात एंटर केलेलं आहे आणि आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आणि मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ करायला अलाव नव्हतं. माझ्यासाठी काय मागितलीस काय?
तुझ्यासाठी यश दे, तुझ्या कारकिर्दीला मामांनी भरपूर यश दिलंय.
सगळ्यांच्या भंडाऱ्याला इतकं घाबरायला लागले ना कपाळाच्या, त्यामुळं आमच्याकडे येताना पहिल्यांदा अशी बघते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर मी गावी आली आहे. गावी मी मम्मी पप्पांसाठी एक सरप्राईज घेऊन आले होते. ते नक्की काय आहे ते तुम्ही याच्या आधीच्या शॉर्ट्समध्ये कदाचित बघितलं असेल. तर त्यांच्यासाठी मी एक मॅट्रेस घेऊन आले होते आणि तीच डिलिव्हर करायला इकडे आलो होतो. तर 2-3 दिवसाची सुट्टी पण काढली आहे आणि गावाकडे आल्यानंतर ऑफकोर्स काही ना काही लोकेशन तर करतेच, कारण आम्ही तर कायम फिरत राहतो, बट इकडे आल्यानंतर आमच्या निमित्तानेच मम्मी पप्पांना पण कुठे ना कुठे जायला मिळतं. सो आज आम्ही निघालो बाळूमामाला आदमापूरला. तर चला मग हा व्लॉग कंटिन्यू करा आणि यामध्ये काय काय होतं ते बघत राहा. या बबडीची तर नुसती मस्तीच चालू राहते, जराही शांत बसत नाही, इकडं तिकडं पळत राहते. बापूची लाडूबाई, तुला नाही नेणार मी, तुला अजिबात नाही नेणार. हे माझे बापू आहेत. चला चला बसा. काय भैया, खरंच आता हद्द झाली हं.
मॅप कशात लावतोय?
माझं ज्यावेळेला माझा व्लॉग करायचा असतो त्यावेळेला तू कायम हा शर्ट घालतोस. हा
मी त्याला तेच सांगितलं या.
हा, माझा आवडता शर्ट आहे.
हा, दिलाय का तुला कुणी?
नाही मी
कोणी नाही दिला, मी घेतलाय 1,500चा.
शी, 150 रुपये पण कोण देणार नाही याला.
1,500चा आहे, राजस्थानी.
काय चॉईस आहे आमच्या भैयाची, चॉईसच तशी भंगार आहे.
सगळ्यात गांध चॉईस तुझी आहे.
हो का,
नाही नाही, माझी भांगार चॉईस आहे म्हणून मीच तुला घेऊन येतो नेहमी.
हो का?
हा.
याचा टी शर्ट या.
पूर्ण डोळ्यात झोप आली आहे बबडीच्या, तरी पण झोपायचं मात्र नाही है ना बबड्या. मम्मीला पण झोप आली तिचं बघून.
ए तू झोपू नकोस सगळ्यांचं बघून.
मी झोपलो की मग सगळे झोपते.
तर जवळपास आता 70 किलोमीटरचं अंतर राहिलंय आणि आम्ही पोहोचलोय शिरवळमध्ये.
शिरोळ.
शिरोळ आहे का शिरवळ आहे?
शिरोळ शिरवळ मध्ये
शिरोळ, अच्छा हा शिरोळ आहे, शिरोळ. ओके. सो आणि मी तर येत असल्यापासून कंटिन्यू मोबाईलमध्येच आहे, कारण आता राखीचा सीझन आलाय, त्यामुळं काही प्रमोशन वगैरे पण आहेत आणि त्याच्या स्क्रिप्टिंग वगैरे, त्यामुळे मला फिरायला गेल्यावर पण सुट्टी नाहीच आहे. सगळ्यांना असं वाटतं ना की बाबा हा ॲड करतात, पैसे कमवतात वगैरे, तर जनरली मी तर बाकी काही गेमिंग किंवा बेटिंगचे ॲड करतच नाही. आणि एवढे व्हिडिओज बनवतो म्हटल्यानंतर त्यातनं काहीतरी बेनिफिट होण्यासाठीच बनवतो. तर बाकी मग आपले नॉर्मली जे काही प्रोडक्ट्स वगैरे येतात त्याच्याच मी फक्त व्हिडिओज बनवते. आणि आत्ता राखीच्या सीझनमुळे ते सगळे एकदमच आलेत आणि ते सगळ्यांना एकदमच स्क्रिप्टिंग द्यायचं, त्यामुळं कंटिन्युअसली लोड आलाय मला त्याचं पण. तर ते प्रवासात पण माझं तेच काम सुरूच आहे. तर आता मला वाटतं 1-1.5 तासात आम्ही पोहोचेल आदमापूरमध्ये. बबडी तर झोपूनच गेली आहे बघा. अरे अरे,
उठलं बबड्या.
कशाचा?
कर्नाटकचा एरिया सुरू झालाय ना आता. हा कर्नाटक मधलं बोरगाव.
हा, बाउंड्री आहे ते.
अरे कर्नाटक नक्की कुठं कुठून लागते? तिकडे सोलापूर कडून पण लागतंय ना?
ते बाउंड्रीच एरिया आहे मला वाटतं, कर्नाटक आणि ते महाराष्ट्र बाउंड्री.
कसं जुळत असेल मग, इकडून तर कोल्हापूर, तिकडून सोलापूर.
काय माहित, राऊंड मध्ये असेल का असं खरं.
सगळं कन्नड बोर्ड दिसतात, कन्नड आणि इंग्लिश.
हा, कुठं तर मराठी आहे एखादा दुसरा बोर्ड.
काय जैन गुफा निशिदी.
बोरगाव, बेळगावी. हा, बेळगाव लागले इकडे तालुका.
इकडे बेळगाव आहे.
तालुका यांचा बेळगाव.
जिल्हा बेळगाव आहे रे.
हा, जिल्हा बेळगाव तिथले होतं ना बेळगाव.
कार्यालय बोरगाव आहे
सगळं कन्नडच एरिया, आपल्याला काय करायचं?
आमचं बबडा उठलंय, ताजं ताजं झालंय. हे कसली दिंडी
दिंडी आहे आदमापूरची, कुरुंदवाड ते आदमापूर दिंडी आहे
हा,
कधीपासून स्टार्ट झालेली आहे?
सकाळी 7 वाजता हल्ली.
आजच का?
चालतच जात पुढे.
होय होय, चालू.
आणि त्यात पावसामुळे अजूनच भारी झालं नेचर, त्यामुळं एकदम भारी वाटतंय.
ऊस आहे वाटतं तो. तो ऊस आहे ना, ऊसात पाणी शिरलंय सगळं. ही शेतातली पाणी गेले सगळं.
हा,
पाण्यात बुडायचं आहे
ऊसात.
कुणाला पाण्यात बुडायचंय?
बाब्याला.
चला टाका बाबाला पाण्यात.
हे भात आहे का ग ते?
सगळं पाणीच पाणी.
भात आहे, गवत आहे, गवत आहे.
गवत आहे हे बघा, हा बघा, आणि भात लावणी करून आलाय.
अगं ऊसात, अगं अगं ते भातासारखं दिसलंय ते, पेंड्या पेंड्या.
आला भात आणि गवतातला फरक कळेना बघा.
आता लांबच दिसायचं का? अगं असू दे, ऊस बघ की, ऊस. होय बापू, ऊस आता सडल ना?
मुळ्या शकते रे.
कसं म्हणजे नदीत ना पूर्ण इकडे तिकडे पण पसरलंय का शेतांमध्ये पाणी?
मग काय ओव्हरफ्लो
कसं काय एवढं पाणी इकडं? भेटली केळी?
हा भेटली.
केळी भेटली? ही बघा काय म्हणते,
काय रे बा, ही पैसे दे राहिले मला.
कशासाठी माहितीये का?
हा काय नो,
बिस्किट म्हणते.
बर बर बर.
ते वाला बिस्किट आणा नाही
नाटक करते ना. कुठे आलोय आता आपण?
आधी आधी दाखव, आडी, अरे आडी.
आडी आडी आहे. सो फायनली आम्ही पोहोचलोय आदमापूरमध्ये आणि इथे पार्किंग केलंय, कारण मंदिराजवळ एकदम पार्किंग नाहीये, तर इथून 1 किलोमीटर मंदिराकडे चालत जावं लागतंय. सो चला मग.
आपण बाळ माणसं बबडी बघ
कुठे आलेत बाबडी? तुम्ही इथंच थांबा, आम्ही फिरून येऊ का? अगं थांब इथंच तू.
पण येतो म्हणा.
हे बघा केवढी लाईन आहे. आणि फायनली आपण मंदिरात एंटर केलेलं आहे. आणि बघा इथलं काम ना सगळं जे मंदिराचं काम आहे ते मार्बलच्या दगडांमधलं आहे.
सगळे आरामात बापाकडे बघून पाया पडलं.
तर आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ करायला अलाव नव्हतं, त्यामुळं मी आतले शॉर्ट नाही घेऊ शकली आहे. थोडंफार काही घेऊ शकतो, बट बाळूमामांच्या गाभाऱ्यातला जो व्हिडिओ आहे तो नाही शूट करू शकत. सो आता दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. मम्मीची खूप दिवसापासून बाळूमामाला यायची इच्छा होती. ती बाळूमामांची मालिका रोज बघते आणि तिच्यामुळेच आज आलोत आम्ही. मी तर म्हणजे पहिल्यांदाच आली आहे बाळूमामाला. तसं लहानपणी मी माझ्या आजोळी होते आणि तिथं माझ्या आजोबांसोबत शिरढोणमध्ये बाळूमामाचं मोठं मंदिर होतं आणि दर अमावस्येला वगैरे आम्ही तिकडे जायचो. सो त्या पण आठवणी सगळ्या जाग्या झाल्या. त्यामुळे मला वाटतं मी तिसरी नंतर एवढ्या वर्षांनंतर मी बाळूमामांचं दर्शन घ्यायला आज आली आहे. त्यामुळे खूप भारी वाटते, प्रसन्न वाटते आणि मम्मी पण हॅपी आहे, कारण खूप दिवसापासूनची तिची इच्छा फायनली कंप्लीट झालेली आहे. काय बाळूमामांची महती काय आहे सांग बरं, तुला काय यायचं होतं?
बाळूमामा हे एक अवतारी पुरुष आहेत आणि आपल्या मनात जी इच्छा असेल ती मामा पूर्ण करतात, याचा अनुभव खूप जणांना आलाय.
तुला आलाय का? माझ्यासाठी काय मागितलीस काय?
तुझ्यासाठी यश दे, तुझ्या कारकिर्दीला मामांनी भरपूर यश दिलंय.
<laughs> बघा आपल्या आईवडिलांची म्हणजे मुलांपेक्षा जास्त ते दुसऱ्या कुणासाठी मागत नाही, स्वतःसाठी ते कधीच मागत नाहीत, आपल्या मुलांसाठीच मागतात. आणि माझी मम्मी तर माझ्यासाठीच मागत असते कायम. तर मस्तपैकी दर्शन झालंय. आज एवढी गर्दी पण नव्हती, त्यामुळे छान दर्शन झालंय. आणि आता आम्ही निघालोय. भैया वगैरे कुठे गेले का? हा तिकडे. इकडे बबडीचं काय हे स्वागत चालू आहे. तर बघा इथं काहीतरी इच्छा मागितली जाते आणि म्हणजे कॉइन लावून इच्छा मागून ते यामध्ये पडावा असं काहीतरी आहे. तो प्रसाद वगैरे घेतलाय आता आमच्यासाठी पण मम्मीसाठी पण.
जरा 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 ते तांब्याचे आहे का?
ए पितळ आहे ते, तुला तांबे पितळ कळतं का?
मला माहित नाही ते हिट कशासाठी असते हिट.
ते पितळ आहे, तांबे घ्यायचं असते लाल कलरचं.
हे पित्त तांबे म्हणते ते. पितळ घेतं काय तांबे?
लाल कलरचं तांबे, हे पितळ आहे.
उष्णतेसाठी काय असतंय?
तांबे.
तांब्याचं नाही का?
ती डबे उघडून बघ रे.
बबडीसाठी आम्ही घेतो इथं धूम मचालेचा मोबाईल.
काय होती काय काय आहे?
ते एक हे धूप आहे.
हे धूप आहे हे सगळे.
बबड्या हे घे. लास्ट टाइम एकदा तिला आणलेला, तिनं तो खराब केला, त्यामुळे आता दुसरा घेतलाय.
खुश.
सो आता आम्ही रिटर्न निघालो. अय्यो बाबा, तुला मोबाईल घेतला? कुणी घेतला ग? तिनं मागून घेतला. तर ना ती आमच्या सगळ्यांच्या भंडाऱ्याला इतकं घाबरायला लागली ना कपाळाच्या, त्यामुळं आमच्याकडे येताना पहिल्यांदा अशी बघते <laughs> आणि मग येते. माझ्याकडे तर येतच नव्हती, आत्ता आली. तर बघा आम्ही खायला थांबलेलो आणि इथं आम्ही घेतलाय अख्खा मसुराची भाजी आणि घरूनच आम्ही चपाती वगैरे बनवून आणली होती.
बाबा जेवण खाल्लं हे ठेवू येतो.
इथं बबडीने लगेचच मोबाईलचा सत्यानाश केलेला आहे.
हे धर, हे खा.
मोबाईल फोडलास?
राहू दे रे.
तर जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही रिटर्न निघालोय. आता वाजलेले आहेत 5, तर आम्हाला घरी पोहोचायला आता 8-9च वाजणार आहेत आणि पाऊस पण सुरू झालेला आहे जोरदार, त्यामुळे वातावरण तर जबरदस्त झालंय. त्यामुळे त्या मस्त निसर्गाचा आनंद घेत घेत आता आम्ही चाललोय घरी. घरी नको म्हणते, मग इकडेच राहूया का?
बस तेवढं इकडे बी आहे.
तर मी तर झोपलेच होते येताना आणि आता शिरडोनमध्ये आल्यानंतर जाग आली आहे. तर शिरडोनमध्ये आता आम्ही इथे थोडीशी फळं घ्यायला थांबलोय, बबडीसाठी फळं घ्यायचे आहेत. बबड्या हे घे तुला फळं. तर शिरडोनमध्ये आलेलोच, तर म्हटलं आजीला पण भेटून जाऊया, त्यामुळे आता आम्ही शेतात निघालोय, आजीला भेटून मग जाऊयात म्हटलं.
बंद करा मोबाईल साईड. हो.
आता वाजलेत 8, पण नंतर लवकर कधी येईल नाही येईल काही सांगता पण येत नाही, त्यामुळे या रूटला आलोच तर भेटून जायचं म्हणून आता निघालोय मळ्याकडे.
ए पोरा पाणी दे भया तुझा.
तुझा त्या बरोबर. ही कोण आहे?
ही कोण आहे?
ही कोण आहे?
सांग की कोण आहे?
बोलत नाही.
किती कन्फ्युज केलंय तिला लगेच आल्या आल्या.
आता दादा आहे.
सोनू,
तुम्ही दे की दादाला.
इकडे बघ. हो माऊ नाही बघत, बघत नाही.
बबड्या बाय.
ए पोरा, हो आम्ही नाही लावून देत, आमची मावशी आहे. हो आता आम्ही लावून देत नाही, आम्हाला करून ती.
राव.
बापू असू दे, बापू शेवट करमतच नाही तुला.
मी राहू का?
माऊ बी पाहिजे, मामा बी पाहिजे, आई बी पाहिजे, सगळीच पाहिजे ती वे.
मी राहू का इथं? राहू का मी? राहू का मी?
मी राहू ना बबडी इथं?
राहू का?
आवाज ऐकलं.
मी राहू?
नको म्हणते.
नको म्हणते.
Bye bye.
Bye बाय कर बघ.
बघा माऊ राहायला माऊला.
पाहिजे ग.
व्यवस्थित तर ठेवली का हिरेश पोती?
सो आता आम्ही आलेलो आहेत घरी आणि सकाळी 11 वाजता घरातून निघालेलो ते संध्याकाळी 10 वाजता रिटर्न आलो, म्हणजे जवळपास 11 तास बाहेरच आहे. बट खूप छान देवदर्शन वगैरे झालं, आजीची भेट पण झाली, त्यामुळे आजचा दिवस खूप भारी गेलेला आहे. आणि आता उद्या परत मला पुण्याला निघायचं आहे, त्यामुळे कंटिन्यू ट्रॅव्हलिंगने हेक्टिक तर होणारच आहे. बट फॅमिलीसोबत देवदर्शन पण झालं, त्यामुळे खूप भारी वाटतंय. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी फॉलो करायला विसरू नका. तर भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.